तर हाय हॅलो नमस्कार, मी आहे शारदा आणि स्वागत करते तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चेअरवर बसून 4 एक्सरसाइज बघणार आहोत. तर या 4 एक्सरसाइजने काय फायदा होते हे मी तुम्हाला सर्वात आधी सांगते. तर सर्वात आधी आपल्या गुडघ्यांदुखीचा जो त्रास आहे, सिनियर सिटीजन आहेत तर त्यांना गुडघ्यादुखीच्या त्रासापासून रिलीफ मिळणार आहे. परत बॅक पेन ज्यांना होतं त्या बॅक पेनपासून सुद्धा रिलीफ मिळणार आहे. कारण की बऱ्याचदा काय होतं ना, सीझर झाल्यानंतर खूप बॅक पेन स्टार्ट होतो. ॲक्च्युली माझंसुद्धा सीझर झालं आहे आणि मलासुद्धा बॅक पेनचा खूप त्रास होता, पण याच एक्सरसाइजने माझं बॅक पेन पूर्णपणे बरं झालेलं आहे. परत बेली फॅट कमी होतं आपलं आणि परत हाताचे जे फॅट आहे, armfat जे आहे हे सुद्धा कमी होते. तर चला वेळ न घालवता करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात. आणि हो, मला आणखी कमेंट आलेले होते की ताई तुम्ही प्रॉपर चेअरवर बसून एक्सरसाइज दाखवा, कारण की मी याच्या आधी एक व्हिडिओ टाकलेला की सोफ्यावर बसून एक्सरसाइज कशा करायच्या ते, तो व्हिडिओ टाकलेला. त्याच्या खालीच मला कमेंट आलेलं की ताई तुम्ही ना प्रॉपर चेअरवर बसून एक्सरसाइज दाखवा. तर चला करूयात प्रॉपर आपण चेअरवर बसून एक्सरसाइज. तर सर्वात आधी काय करायचं आपल्याला, नॉर्मल जशी आपण चेअरवर बसतो त्या पोझिशनमध्ये बसायचं. आता माझी पोझिशन अशी आहे, तुम्ही असं जरी बसलं तरी चालतं, थोडंसं नॉर्मल असं बसलं माझ्यासारखं बसलं तरीही चालतं. मग काय करायचं, असं बसल्यानंतर जे पाय आहेत ना हे आपले सरळ ठेवायचे. बघा असे सरळ ठेवल्यानंतर जे पायाचे पंजे आहे ना ते थोडेसे वाकायचे. म्हणजे आता सपोज हे पायाचे पंजे हे आपल्याला थोडे असे असे करायचे बघा. याने काय होतं ना, यांनी ज्यांना गुडघ्या दुखीचा त्रास होतो त्या गुडघ्या दुखीच्या त्रासाला खूप आराम मिळतो. असं केल्यानंतर परत पाय खाली घ्यायचे, 2 सेकंड पाय खाली ठेवायचे, परत पाय वरती घ्यायचे आणि वरती घेतल्यानंतर परत पायाचे पंजे आपल्याला असे करायचे. ठीक आहे, आता माझे पाय असे एकदम स्ट्रेटमध्ये आहे, तुम्हाला दिसत नाही आहे व्हिडिओमध्ये. तर पायाचे म्हणजे मी असे सरळ केल्यानंतर पायाचे जे पंजे आहेत ना ते थोडेसे असे वाकवते खाली, याने गुडघेदुखीचा त्रासापासून आराम मिळतो. तर हे किती वेळा करायचा आपल्याला, हा 15चा एक सेट करायचा आहे, तर तसं तुम्हाला 30 वेळा करायचा आहे. हा नॉर्मली तुम्ही टीव्ही बघता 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 सुद्धा हे एक्सरसाइज करू शकता. सपोज तुम्ही टीव्ही बघताय, चेअरवर बसलाय किंवा सोफ्यावर बसलाय, तर नॉर्मल आपल्या पोझिशनमध्ये बसायचं आणि पाय खालीवर खालीवर करायचं. याने काय होतं ना, गुडघेदुखीच्या त्रासापासून आराम मिळतो, परत बेली फॅटसुद्धा कमी होण्यास मदत होते. ठीक आहे, ही झाली पहिली एक्सरसाइज. दुसरी एक्सरसाइज काय करायचं आपल्याला, सरळ बसायचं, असं ताट बसायचं आहे. ताट बसल्यानंतर हात सरळ असे ठेवायचे आपल्याला. हात सरळ ठेवल्यानंतर काय करायचं, या साईडला बघायचं. बघा जेवढं तुम्हाला वाकता येईल ना तसं वाकायचं. ठीक आहे, मग परत हात असे सरळ ठेवायचे, मग परत असे करायचे. ठीक आहे, माझं थोडंसं लागतंय भिंतीला, सॉरी कपाटाला लागतंय, मी सांगते बघा. असे हात सरळ ठेवायचे, तुम्हाला जेवढं वाकता येईल ना तेवढं वाकायचं. परत हळूहळू हळूहळू हात आपले सरळ आणायचे. ठीक आहे, परत नॉर्मल पोझिशनला असेच हात खाली नाही ठेवायचे, असेच ठेवायचे. परत याला या साईडला असं व्हायचं. ठीक आहे, 2-3 सेकंड या साईडला थांबायचं, परत हळूहळू येऊन आपल्याला असं करायचं. याने काय होतं ना, पाठदुखीच्या त्रासापासून परत कंबरदुखीच्या त्रासापासून आपल्याला आराम भेटतो. ठीक आहे, हा आपण 15चा एक सेट करायचे, असे आपल्याला 2 सेट करायचे आहे. ह्या झाल्या 2 एक्सरसाइज. तिसरी एक्सरसाइज तुम्हाला सांगते.
हात वरती घ्यायचे, ठीक आहे, परत असे घ्यायचे. जसं आपण स्कूलला वगैरे असताना आपल्याला PT असायची बघा, सेम तसंच असे वरती घ्यायचे. असं पण घेऊ शकता तुम्ही, असं पण करू शकता बघा. याने सुद्धा आपल्या पाठदुखीच्या त्रासापासून आराम भेटतो. परत आपले हाताचे जे दंड असतात ना ते खूप जाड असतात बघा, इथं खूप जाड असतात, ते सुद्धा फॅट कमी होण्यास मदत होते. ठीक आहे, हा पण 15चा एक सेट, असे 2 सेट करायचे आपल्या, म्हणजे आजची एक्सरसाइजचे प्रत्येकी 2 सेट करायचे आहे, 15-15चा एक, असे 2 2 30 30 करायचे. ठीक आहे, हे झाले 3 एक्सरसाइज. चौथी एक्सरसाइज पण खूप सोपी आहे, ही आपल्या पोटासाठी खूप महत्त्वाची आहे. जर तुमच्या चेअरवर बसून पाय खाली टेकत असतील तर ठीक आहे, नसेल टेकत ना तर थोडंसं समोर यायचं, पाय असे आपल्या खाली टेकवायचे, म्हणजे पूर्ण जे पायाचे पंजे आहेत ना हे जमिनीवर टेकवायचे आणि असं करायचं बघा. म्हणजे जे हात आहेत ना आपल्याला ते हात आपल्या पायाच्या बोटांना लावायचे बघा. ठीक आहे, 2 सेकंड थांबायचं, परत असं यायचं. एक्सरसाइज करता करता आपल्या पोटांवरती भार पडतं
आणि बेली फॅट कमी होण्यास खूप मदत होते.
पण केला जातो आणि याने सुद्धा आपल्याला पाठीचा परत कंबरचं दुखणं कमी होतं. हा सुद्धा 15चा एक सेट करायचे, असे आपल्याला दोन सेट करायचे. ठीक आहे, आजच्या एक्सरसाइजचा 15चा एक सेट असे 2 करायचे आहेत, म्हणजे 30 30 आपल्याला 30 वेळा करायचे. ठीक आहे, 4 एक्सरसाइज करून बघा, नक्की तुम्हाला आराम मिळेल. आणि खूप अशा सोपी एक्सरसाइज आहेत, नॉर्मली चेअरवर बसून तुम्ही TV बघता बघता करू शकता. एखाद्या फ्रेंडसोबत, फ्रेंड तुमच्याकडे आली आहे दुपारची कामं झाल्यानंतर, फ्रेंडसोबत बोलता बोलता तुम्ही हे एक्सरसाइज करू शकता. तर चला, हा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि हो, नवीन कोणी बघत असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत बाय बाय आणि नमस्कार.